श्री गणेशाय नम श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे पुत्रा विनायका भक्तीने स्मर्ता निद्य नाव प्रथमनाव दुसरे तुंड ते तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायका अकरावे गणपति बारावे श्रीगजानन देवनावे अशी बारातीनसन्ध्यामहेन विघ्नभीतिनसेत्या प्रभोतु सर्वसिद्धिरे विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्त्याला मिळे धनार धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे.. श्रीधराने मराठीत अनुवादिले श्री गणपती स्तोत्र संपूर्ण धन्यवाद